या महाराष्ट्रामध्ये त्यांनी कीर्तनाचा निराळा झेंडा हुलावला. या महाराष्ट्रात कीर्तनामध्ये त्यांनी निराळा झेंडा हुलावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
आणि या ठिकाणी अचानक गाण्याची फरमाईश आली की मला सांगण्यात आलं की म्हणजे तोडकं बोडकं का होईना तुमच्याकडून त्या गाण्याचं लिखाण व्हावं, पण त्यांच्याबद्दल मी काय लिहावं म्हणून सांगायचं की कीर्तनामध्ये या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा निराळा झेंडा हुलावला. खरं की नाही? हे खरं आहे की नाही? म्हणून सांगायचं, या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा निराळा झेंडा हुलावला. त्यांनी निराळा झेंडा हुलावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
बऱ्याचशा धार्मिक कार्यक्रमांमध्ये कार्यक्रमांना गर्दी असते, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, भरपूर ठिकाणी कार्यक्रमाला गर्दी असते. पण खऱ्या अर्थानं कीर्तनाकडं तरुण वर्ग वळवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर केलं असेल आणि समाज प्रबोधनातून ते काम करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं असेल तर या ठिकाणी इंदुरीकर महाराजांनी केलं. एकदा सर्वांनी एकदा जोरदार मनापासून टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना
अहो जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
आनंद होतो भक्तांना, आवाज पडता त्यांचा कानी, पडता त्यांचा कानी.
पडता त्यांचा कानी, अहो पडता त्यांच्या कानी.
आनंद होतो भक्तांना, आवाज पडता कानी, त्यांचा आवाज पडता कानी.
अहो आवाज पडता कानी, त्यांचा आवाज पडता कानी.
खंडेराया सदा त्यांचं असच कर पिवळ सोन्यावाणी, कर पिवळ सोन्यावाणी.
पिवळं सोन्यावाणी वा कर पिवळं सोन्यावाणी.
आणि खरंच त्यांचा आवाज ऐकल्यानंतर आजपर्यंत त्यांना टीव्हीला फक्त पाहिलं आम्ही. आणि एकदा मला वाटतं मी दहावीला शाळेला असताना बोर्डाचा शेवटचा पेपर होता आणि सायकलवर, सायकल पंक्चर झाली तरी पण तसंच ढकलं ढकलं त्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी आम्ही मित्रमंडळी गेलो होतो. तेव्हा किस्सा मला आठवला म्हणून आज या ठिकाणी बोलावं वाटलं म्हणून सांगायचं. असंच पिवळं कर खंडेराया त्यांचं सोन्यावाणी, त्यांचं सोन्यावाणी.
त्यांचं सोन्यावाणी रे वा त्यांचं सोन्यावाणी, त्यांचं सोन्यावाणी रे वा त्यांचं सोन्यावाणी.
आज मांडीला चौक तुमचा होणारी खंडेराया, आज मांडीला चौक तुमचा होणारी, फाळी भंडारा मी होलावला, फाळी भंडारा मी होलावला. सदानंदाचा माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
अव महाराष्ट्रात कीर्तनामध्ये निराळा झेंडा लावला, महाराष्ट्रात कीर्तनामध्ये त्यांनी निराळा झेंडा लावला. माझा जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला. जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.
जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला, जेजुरीचा खंडेराया इंदुरीकर महाराजांना पावला.